सोहळा पालखी मिरवणुकीचा गुणगान हे गाऊया. सोहळा पालखी मिरवणुकीचा गुणगान हे गाऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. सोहळा पालखी मिरवणुकीचा गुणगान हे गाऊया. सोहळा पालखी मिरवणुकीचा गुणगान हे गाऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. बाबांची चातकासारखी पाहत होतो वाट, दर्शनान दूर झाला दुःखांचा घाट. बाबांची चातकासारखी पाहत होतो वाट, दर्शनान दूर झाला दुःखांचा घाट. जीवन माझं हे बदलून गेलं, जीवन माझं हे बदलून गेलं, संसारी आली सोनेरी पहाट. जीवन माझं हे बदलून गेलं, संसारी आली सोनेरी पहाट. चला बाबांच्या पुण्यस्मरणाला विधी आरती गाऊया. चला बाबांच्या पुण्यस्मरणाला विधी आरती गाऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया. ही जन्मभूमी शिवाची, माझ्या जनार्दन बाबांची. ही जन्मभूमी शिवाची, माझ्या जनार्दन बाबांची. आप्पा पाटील उगलेंची, आप्पा पाटील उगलेंची, दहेगाव या नावाची. आप्पा पाटील उगलेंची, दहेगाव या नावाची. अशा महान भूमीची माती आपल्या कपाळी लावूया. अशा महान भूमीची माती आपल्या कपाळी लावूया. माझ्या बाबांच्या या पालखीचं आज दर्शन चला घेऊया.
की तेही नाथषष्ठीच्या पर्वकाल, कारण आज सहा पर्वकाल, किती सहा पर्वकाल बघा चालून आले आहेत. सहा पर्वकाल कोणते लक्षात बघा, सहा पर्वकाल कोणते हा बदांनी लक्षात द्यायचा आहे. की पहिला पर्वकाल बघा, नाथांचा जन्म ना ज्या जना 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 स्वामीचा जन्म बघा ज्या तिथी झाला ती तिथी होती नाथषष्ठी. लक्षात आपलं जनार्दन स्वामींचा जन्म हा नाथषष्ठीवर. हां हां त्याप्रमाणे की जनार्दन स्वामींना भगवान दत्तात्रय साक्षात्कार झाला तो दिन नाथषष्ठीचा. त्याप्रमाणे ज्यांची समाधी ज्या दिवशी झाली ती नाथषष्ठीला. हे झालं हे झालं जनार्दन स्वामीचे तीन पर्वकाल. आता नाथांचे पर्व तीन पर्वकाल. हां ज्यांना बघा अनुग्रह मधून दीक्षा बघा, दीक्षा ज्या दिवशी गुरूंनी अर्थात जनार्दन स्वामींनी दिली तो दिवस होता नाथषष्ठीचा. त्याप्रमाणे भगवान संघ आपला दत्ताचा साक्षात्कार झाला तो दिवस होता नाथषष्ठीचा. आणि ज्यांचं ह्याच गोदावरी गंगेमध्ये ज्यांनी का जलसमाधी घेतली असायला तो दिवस होता आजचा नाथषष्ठीचा. असे सहा पर्वकाल असताना ह्या पर्वकालावर किंतु पुण्य बघा आपल्या माता पित्याने केलं असेल म्हणून योग आपला या सर्व सर्व प्राप्त झाला. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे ज्ञानी असा राजा म्हणतो ना, असे माऊली या ठिकाणी आपल्या पीठाचे पीठाचे परंपरेचे गादीपती म्हणतात म्हण त्यांना की एकदा आमचा सर योग आला बघा तिथं, एकदा एकदा आम्ही आलो. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, शाबास माझा, बोला बोला विठ्ठल मी
माझा मी विठ्ठलाचा,
हा विठ्ठल माझा
माझा माझा माझा
माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा.
ऐसा ज्याचा अनुभव. त्याची वेळ पूर्ण होत आलेली आहे. आता सर्वांनी या ठिकाणी एकाग्र चित्तानं पुष्पवृष्टी करण्याकरता सगळे सावध व्हा.
जनार्दन जागृतमय मूर्ती, जय जनार्दन जय जनार्दन तेजस्वी मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती जनार्दन.
अकराशे रुपये टाका किंवा फोन पे ऑनलाईन करायचे असेल क्यू आर कोड न करा. एकदा सगळ्या प्रतिनिधींचं टाळी वाजून अभिनंदन करू, धन्यवाद देऊ. हा, बाबाजींचं वाक्य होतं, बाबांना कणभर द्या, बाबा मनभर दे.